आणि वैष्णवी हगवणेनंतर महाराष्ट्रामध्ये आणखी एका विवाहितेचा मृत्यू झालाय. तीन वर्षांचं पोर मागे ठेवून आणि तीन महिन्यांचं पोटातलं बाळ सोबत घेऊन तिनं गळफास घेतलाय. इतकं टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण एकच, हुंड्याची मागणी आणि चारित्र्यावर संशय. घटना सोलापूरमधल्या मोहोळ तालुक्यातली आहे आणि सासरच्यांच्या छळापायी एका बावीस वर्षांच्या मुलीनं आपलं आयुष्य संपवलंय. पण वैष्णवीप्रमाणेच इथेही प्रश्न तोच आहे, मृत्यू की आत्महत्या? सासरच्या मंडळींचं म्हणणं आहे आशाराणीनं आत्महत्या केली तर आई वडिलांनी आशाराणीची हत्या झाल्याचा आरोप केलाय.
पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण ताजा असतानाच महाराष्ट्रात आणखी एक सुन्न करणारी घटना घडली आहे. घटना अशी की तीन महिन्याची गरोदर आशाराणी भोसले यांनी सासरच्या जाचाला कंटाळून हुंड्यासाठी तिचा जीव संपवलाय.
आशाराणी अवघ्या बावीस वर्षांची, नवऱ्यानं सासू सासऱ्यानं छळ छळ छळलं, मुकाटपणे सहा वर्ष सहन केलं आणि जेव्हा असह्य झालं तेव्हा हे जग सोडून दिलं.
त्रास दिला जात होता. आमच्या मुलीला मारून टाकले, ते गुन्हेगार लोकांना शिक्षा द्या, तिच्या नवऱ्याला फाशी द्या.
आशाराणी भोसलेनं हे जग सोडताना मागे तीन वर्षांची पोर ठेवली, पण पोटातल्या तीन महिन्यांचं बाळ मात्र सोबत घेऊन गेली.
बारा वाजून ऐंशी मिनिटांना कळाले, पन्नास मिनिटांना कळाल्यानंतर आम्ही आलो तर आम्हालाही खरं वाटत नव्हतं असं होईल का, कारण त्या गोष्टी अशा घडतील का सांगता येत नव्हतं. पण प्रत्यक्षात येऊन बघितलं तर मुलीनं फाशी घेतलेली होती वरती. जवळजवळ तो फाशी घेतलेला दरवाजा दहा फूट उंचावर आहे. त्या मुलीनं वर गाठ कशी मारली आणि फाशी कशी घेतली. या अगोदर सुद्धा दोन केसेस झालेले होते. मुलींना असा त्रासाला कंटाळून एक वेळेस औषध पिलेली होती, तो पण दवाखान्यामध्ये ॲडमिट होऊन तिचा पण पिशवी रिपोर्ट आहे.
आशाराणी भोसले ही सोलापूरच्या मोहोळची. मोठ्या बहिणीचं ज्या घरात लग्न झालं त्याच घरातल्या बहिणीच्या दिरासोबत प्रेम जडलं, पवन भोसलेशी लग्न केलं, पण त्यानंतर सुरू झाला जाच.
सारखं छळ करत होते सर, त्यांना तर खूप मारत होता हो तिला. प्रत्येक वेळेस व्हिडिओ कॉल करून दोन तीनदा तर आई बापा समोर मारलंय त्यानं. पैशाची मागणी करत होते सर, सारखी गाडी घ्यायची, हे घ्यायचं, ते घ्यायचं, सारखं पैशाची मागणी करत होते त्यांनी. प्रत्येक वेळेस तिच्या चारित्र्यावर संशय घेतलेला. ती मुलगी पण झालेली, प्रत्येक वेळेस त्यांना तेच म्हणते की ती मुलगी माझी नाहीये. प्रत्येक वेळेस काय पण झालं की तू त्याच्याशीच का बोलली, ह्याचे सारखं संशय घेण्यात येत होता तिच्यावर. तिच्याकडे साधा फोन सुद्धा देत नव्हते सर. ती बाहेर ना कडी लावून जात होता ती तिला. ती घरात आत एकटी राहत होती ब- बाळाला घेऊन.
अखेर काल दुपारी बाराच्या सुमारास बातमी आली, आशा राणीनं गळफास घेतला होता. पण ही आत्महत्या नव्हे तर हत्याच असल्याचा आरोप आशा राणीच्या कुटुंबियांनी केला.
एवढा हा त्रास दिलेला आहे. आणि ज्या मुलीनं फाशी घेतली त्या मुलीचं बाळ आहे तीन वर्षाचं, मुलगी आहे ती, आणि पोटामध्ये तीन महिन्याचं बाळ आहे. त्याचंसुद्धा मॅडमनी इथल्या सगळं ते रिपोर्ट वगैरे घेतलेले आहेत की अशी घटना घडलेली आहे साहेब. हा जर केवळ झालेला हा अन्याय आहे आणि ह्या लोकांनी ही क्रूर हत्या केलेली आहे. ही फाशी नाही किंवा आत्महत्या नाही, ही केवळ केवळ ही केलेली हत्या आहे.
कुटुंबियांच्या आरोपानंतर पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली, तिघांना अटक केली.
मोहोळ पोलीस स्टेशनला हुंडाबळीच्या अनुषंगाने केस दाखल झालेली आहे. तिचे तिचे पती, तिचं सासू आणि तिचे सासरे यांच्याकडून तिला वारंवार माहेरवरून पैशाची मागणी क केली जात होती आणि त्या अनुषंगाने तिला मारहाण केली जात होती. त्याचबरोबर तिला स्वयंपाक येत नाही किंवा इतर कारणावरून तिला शारीरिक आणि मानसिक छळ तिचा केला जात होता. या कारणावरून तिने हँगिंग करून सुसाईड केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे हुंडाबळीची केस दाखल आहे. या गुन्ह्यातले तीनही आरोपी, तिचे पती, तिचे सासू आणि तिचे सासरे या तिघांना अरेस्ट करण्यात आलेलं आहे.
पैशाची हाव, हुंड्याचा सोस आणि चारित्र्यावर संशय घेणाऱ्या विकृतांना अटक तर झाली आहे, पण ही आत्महत्याच आहे की हत्या आहे याचाही तपास व्हायला हवा आणि न्याय मिळायला हवा. कारण काल वैष्णवी गेली, आज आशा राणी गेली, उद्या आणखी कोणी जाईल. Saurabh Waghmare, N D T V Marathi, Solapur.
पुरोगामी म्हणून ओळख असणाऱ्या महाराष्ट्रात फुले, शाहू, आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी, सावित्रीबाई फुले यांचा वारसा लाभलेला आहे आणि याच महाराष्ट्रात वारंवार वैष्णवी हगवणे असेल किंवा आशा भोसले यांचं प्रकरण घडताना दिसतंय. याकडे पोलीस प्रशासन आणि महिला आयोग कसं पाहतं आता ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, सोलापूर.